सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभावात तुफान वाढ झालेली असून कांदा बाजारभाव हे पाच हजार सहाशे रुपयाच्या वरती गेलेले असून बाजारातील जाणकारांच्या मते लवकरच कांदा बाजारभाव हा सहा हजाराचा टप्पा गाठणार आहेत. तर कुठल्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मंचर. आवक झालेली आहेत सहा हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक एक हजार सातशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक पाच हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. बाजारातील जाणकारांच्या मते लवकरच कांदा बाजारभाव हा सहा हजाराचा टप्पा गाठणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.